काय रे भाऊ, मी बकवास माहिती देतो. <laughs> चला, ह्या ठिकाणी हे हिवराचं झाड आहे, पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो. तर बऱ्याच जणांनी कमेंट केले आहेत की काय भाऊ तुम्ही बकवास खोटी माहिती देता, काही नाही तर कमेंट केले आहे तुम्ही संपूर्ण माहिती सांगता म्हणताना अर्धवट माहिती देता. ए भाऊ, मी मला जेवढी माहिती आहे तेवढी मी सांगण्याचा प्रयत्न करतो आणि जी खरी माहिती आहे जी आमच्या पूर्वजांकडून मला मिळालेली आहे. आता शेळ्या याच्या शेंगा खाऊन मेल्या ही काय मनाने तयार करता येईल का माहिती? जी आपल्याला माहिती आलेली ती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवली, शेअर केली. हे बघा, मी माझं काम इनामदारीनं करत राहील आणि राहिलं राहत आलेलो आहे. कुणाला आवडलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. मला जेवढी वनस्पतींविषयी निसर्गाविषयी काही माहिती असेल तेवढी मी इनामदारीने देण्याचा प्रयत्न करणार आहे ह्या चॅनलच्या माध्यमातून. कुणाला खरं वाटेल खोटं वाटेल ते तुमच्याजवळ. पर परंतु आमच्या क्षेत्रामध्ये काय म्हटलं जातं, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक झाडाला वेगळ्या नावाने ओळखलं जातं आणि प्रत्येक ठिकाणची ओळखीची पद्धत वेगळी असते. पण आमच्या ठिकाणी याला काय म्हटलं जातं आणि त्याचा काय उपयोग केला जातो, आम्हाला काय अनुभव आलेले आहेत, त्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत शेअर करत असतो. मग तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंटमध्ये सांगता, परंतु बकवास माहिती कुणी सांगू शकत नाही. तर ज्यांनी काय कमेंट केलं ना, काहींनी कमेंट केलं आमच्या बकऱ्यांनी खूप खाता आलेले आहेत, त्यांना काही झालेलं नाही. हे भाऊ, ती व्हरायटी वेगळी असेल किंवा तू चैत्र आणि वैशाख उन्हाळ्याच्या दिवसाला याच्या शेंगा खाऊ घाल शेळ्यांना रानामध्ये आणि मग तू तुझा अनुभव बघ काय होते. खाऊ दे पोटभर, तुला ना वाटतंय ना शेळ्या मरत नाही, तू खाऊ घाल, तू खाऊ घाल उन्हाळ्यामध्ये आणि बघ एकदा तू वाळलेल्या शेंग खाली पडलेल्या पूर्ण सुप सुपडा साफ करू दे. नाही तुझ्या त्या शेंगाचा सुपडा साफ केल्यावर शेळ्यांनी नाही तुझ्या शेळ्यांचा सुपडा साफ झाला तर नाव बदलून ठेवील. ही वनस्पती याच्यामध्ये अनेक व्हरायटी आहेत, ती व्हरायटी वेगळी असेल शेंगा खाल्लेल्या. आणि बकवास माहिती कोण द्यायला मोकळं नाही. ही वनस्पती विषारी आहे. आमचे पूर्वज, आमचे आजोबा पंजोबा सांगायचे शेळ्यांनी खाल्ल्या, माझ्यासमोर शेळ्या मेलेल्या आहेत त्या शेंगा खाल्ल्या तर त्या टायमिंग असतो, उन्हाळ्यामध्ये खातात त्यावेळेस त्याची वीजबाधा होते. इतर वेळेस त्याला जास्त वीजबाधा होत नाही. आणि याच्यामध्ये अनेक प्रकारच्या व्हरायटी आहेत, जाती आहेत. आलं का? त्याचं नाव आहे घुल्या हिवर. जो घुल्या हिवर आहे ना, घुल्या हिवर, त्या घुल्या हिवराच्या शेंगा खाल्ल्यानंतर शेळ्यांना वीषबाधा म्हणतो होते. म्हणजे हे घुल्या हिवर ह्या ठिकाणी मी तुम्हाला माहिती दिली, ते आहेत घुले हिवर. त्याच्यामध्ये बरेच व्हरायटी आहेत. अशा अनेक वनस्पतींची माहिती मी देत असतो. मला जेवढी माहिती आहे तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. मी काय बकवास माहिती देण्याचा प्रयत्न करत नाही. काही वनस्पतींची गुगलमध्ये आपल्याला सायंटिफिक शास्त्रीय नावं सापडत नाहीत, परंतु आपल्याकडे त्या वनस्पतीला काय म्हणतात त्याच नावाने तुम्हाला मी ओळख करून देत असतो.
कारण का काही काही जुन्या वनस्पती अशा आहेत त्यांची सायंटिफिक भाषा आपल्याला नावं आपल्याला सापडत नाहीत. मग आपल्याला ह्याच वनस्पतींना आपल्याला ओळख करून द्यावी लागते. पण तुमच्याकडं काय नावं असतात ते वेगळी नावं असतात, ते आपल्याला माहीत नाही. तर आता ही घाणेरी म्हणजे याला आम्ही टणटणी म्हणतो. तर हिचे बी अनेक प्रकार आमच्याकडे लाल फुलांचे, कुंकी फुलांचे आढळते. आता ही थोडीशी बघा कशी आहे, एकदम गुलाबी आणि पिवळ्या व्हाईट फुलांची आहे. तर ह्या टणटणी आम्ही पिकल्यानंतर खातो. तुमच्याकडे खातात का नाही माहीत, तुमच्याकडे खात नसतील मग तुम्ही काय म्हणणार, काय बकवासमध्ये देतो. पण आमच्याकडे आम्ही खातो, लहानपणात आम्ही खूप खाल्ल्यात. मग तुमच्याकडे हे खात नसतील तर तुम्ही काय म्हणणार, खोटी माहिती, काहीतरी माहिती देता, कशाला खोटं बोलता असं तुम्ही म्हणणार. ज्या गोष्टी तुमच्याकडे घडत नाही त्या आमच्याकडे घडतात, त्याला तुम्हाला त्याची माहिती तुम्हाला खोटी वाटणार, असं असतं. तर हा ठिकाणी पुष्पित अवस्थामध्ये हा हिवर आहे आणि याला शेंगा आल्यानंतर आता जरी खाल्ल्या शेळ्यांनी काही होणार नाही, परंतु चैत्र वैशाखात वाळून पडल्या शेंगा त्या खाल्ल्या तर शेळी दगावते. आणि तुला ज्यांना जर खोटं वाटतं त्यांनी अनुभव घेऊन बघा आणि मग मला विचारा. तर त्यासाठी मी खास उलट्या सालट्या तुम्ही कमेंट करता त्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे. बकवास माहिती कोणी देत नाही, जेवढी मला माहिती आहे तेवढी मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आणि माझं काम मी करत राहणार आहे. आणि तुम्हाला त्याच्यातून घ्यायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं, तुम्हाला ऐकायचं की नाही, बघायचं की नाही तुम्ही ठरवायचं. तुम्ही नाही बघितला तरी मला काही फरक नाही, बघितलं मला काही फरक नाही. एक माझा विरंगुळा, माझा एक छंद आहे. लहानपणापासून मी जंगलात गुराढोरांमागे फिरलेलो आहे आणि ह्या झाडांची जी माहिती आमच्या पूर्वजांकडून आलेली आहे ती मी तुम्हाला देत राहत आहे. काही अतिशय जबरदस्त तुम्हाला ज्या माहिती नाही वनस्पती त्यांचीही माहिती माझ्याकडे आहे, पण हळूहळू पुढे मी घेऊन येणार आहे व्हिडिओ. त्यांच्या वनस्पतींचा औषधी उपयोग काय. मी एक खानदानी आज वैद्य आहे, मी वैद्य आहे, लोकांना औषध देतो मुळव्याधावर, अनेक मुतखड्यावर, अशा मुतखड्यावर जबरदस्त वनस्पती माझ्याकडे आहेत. तर त्या तुम त्यांची तुम्हाला ओळख करून देणार आहे, पुढे माहिती सांगणार आहे मी त्या चॅनलच्या माध्यमातून. खूप खूप अशी वनस्पती, खूप खूप निसर्गाची माहिती आपल्याकडं मोकर आहे, खूप आहे. मी जंगलात लहानसा मोठा झालेलो आहे, फिरलेलो आहे. माझी भाषा जरी गावरान वाटत असेल, मी खेड्यात पण राहतो, मी शहरात पण राहतो, परंतु माझं मी उच्च शिक्षित पोस्ट ग्रॅज्युएट झालेला माणूस आहे मी, त्याच्यामुळं खोटी माहिती कोणी देऊ शकत नाही. तर बघा, कोणाला आवडली माहिती तर लाईक करायला विसरू नका आणि पुढील माहितीसाठी, व्हिडिओसाठी, अनेक प्रकारच्या जबरदस्त निसर्गातील सोर्सांच्या माहितीसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.